आमचा मित्र योगेश सुपेकर युवा फेस्टिवलमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे, ज्याच्या कंठातनं 150 पेक्षा जास्त लोकांचे आवाज ऐकू येतात.
पुण्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाच्या इथे ठिकाणी पुणे पुस्तक महोत्सव भरलेला आहे. विविध प्रकारचे कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे आज काश्मीरी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम होता. त्यामध्ये प्रसिद्ध mimicry artist Shri योगेशजी सुपेकर यांनी बहारदार कार्यक्रम केला व रसिकांची मने जिंकली. त्याची क्षणचित्र आपल्यासाठी.
पुणे तिथे काय उणे, पुणे तिथे काय उणे. पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून अत्यंत छान असे चांगले नियोजन राजेशजी पांडे यांनी केलेले आहे. मी सर्वांच्या वतीने त्यांना अभिनंदन करतो आणि वाचन संस्कृती त्या ठिकाणी वाढली पाहिजे, वाचलं पाहिजे आपण, चांगली चांगली पुस्तकं त्या ठिकाणी आपण वाचली पाहिजे. आणि अशा या वातावरणामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्यासोबत खाल्ला आहे पिझ्झा पुडा गुड्डे, ज्यासोबत खाल्ला आहे पिझ्झा पुडा गुड्डे, ज्यांचा कोणाचा असेल त्यांना हॅपी बर्थडे. Thank you. एवढ्या चांगल्या पद्धतीचं नियोजन, अत्यंत चांगल्या पद्धतीचं आपण त्या ठिकाणी पाहतो. 250 पेक्षा जास्त स्टॉल त्या ठिकाणी आपण पाहिले. हे बाबा गबस. आणि खऱ्या अर्थानं विद्येच्या माहेर घरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणातलं सुंदर असतं महोत्सव, पुस्तक महोत्सव त्या ठिकाणी राजेशजी पांडे यांनी आयोजित केलं. सगळ्यांचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. तुम्हाला आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी चांगली चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत आणि आपण सर्वांनी या सगळ्या वातावरणात सहभागी झाला, तुमचं अभिनंदन करतो.
हं. हं. अत्यंत चांगला हा उपक्रम घेतलेला आहे आणि अशा या पुस्तकांची गरज आहे. पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणासमोर नतमस्तक होत नाही. मी या सगळ्या घटकाला, या महोत्सवाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या सगळ्या गोष्टींची गरज असते.
वाचतच नाही. अरे वाचा, हे चांगली चांगली पुस्तकं आपण वाचली पाहिजेत. या पुणे पुस्तक महोत्सवाला माझ्या मनसे शुभेच्छा. राजेशजी पांडे, तुमचं अभिनंदन. तुम्हालाही पुन्हा एकदा दिलसे विनंती की वाचत जावं. धन्यवाद.
पुणे पुस्तक महोत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम पुस्तकाच्या संदर्भात या ठिकाणी आयोजित केला. आपण सर्वांनी पाहिलंच की खऱ्या अर्थानं लहान मुलांमध्ये, शाळांमध्ये वाचन संस्कृती वाढली पाहिजे आणि ती वाढण्यासंदर्भातली भूमिका या ठिकाणी महोत्सवाच्या माध्यमातून जपली. मी आपल्या सर्वांचं, आयोजकांचं त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. अच्छा, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय देवेंद्रजी.
इतक्या भव्य प्रमाणामध्ये पुणे पुस्तक फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. अशा प्रकारचे आयोजन अत्यंत महत्त्वपूर्ण असतात, आपण ते केले पाहिजे. सुरुवात पुण्यापासून या ठिकाणी झालेली आहे, याचा मला आनंद आहे. आणि जेव्हा जेव्हा केव्हा केव्हा असे प्रदर्शनं लागतील, महोत्सव होतील, अध्यक्ष महोदय मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि अशा प्रकारचे महोत्सव जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी घेण्यात येतील, अध्यक्ष महोदय एकच सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
पुणे पुस्तक महोत्सवाला माझ्या अनेक शुभेच्छा. जिन जिन लोगों ने किताबें पढ़ी उनके अच्छे दिन शुरू हो गए. मैं धन्यवाद देता हूं, किताबें पढ़ते हुए चेहरा कमल की तरह खिलने लगा. मैं राजेश जी पांडे इनका अभिनंदन करता हूं. Thank you, धन्यवाद.
ऍक्टर्स घेऊयात, अमरीश पुरीवरून सुरुवात करूयात. भाई <laughs> पुणे बुक फेस्टिवल में आके बहुत अच्छा लगा है. किताबें पढ़नी चाहिए. ये फेस्टिवल देख के मोगैम्बो खुश हुआ.
My God, जिंदगी का असली मजा पढ़ने में है. फेस्टिवल को देख के आई का दिल गार्डन गार्डन हो गया.
हर एक किताब हमारे दिल के धड़कन में रहते हैं. इस पुणे फेस्टिवल का किताब, पुणे बुक फेस्टिवल को मैं ढेर सारी शुभकामनाएं देना चाहता हूँ. ये आप लोगों का प्यार है. किताबें पढ़ते बाबू भैया.
मैं तो पहले से ही पुस्तक पढ़ता हूँ रे बाबा. मैं तो पहले से जानता था पुणे बुक फेस्टिवल को मेरी तरफ से ढेर सारी शुभकामनाएं. यहाँ के कलेजे को ठंडक पहुंची रे बाबा रे राज.
पढ़ते इतकं चांगलं वातावरण निर्माण झालं. पुणे पुस्तक महोत्सव किती छान मोठ्या प्रमाणात 16 ते 24 डिसेंबरला पुस्तकाचं सुंदर प्रदर्शन भरलं. वाचलं पाहिजे रे, आपण वाचतच नाहीत काही. तरुणांनी पुस्तकं वाचली पाहिजे, चरित्र वाचले पाहिजे, सगळं काही केलं पाहिजे असं मला वाटतं. राजेशजी पांडे, तुमचं अभिनंदन करतो मी. एवढे सगळे दालनं तुम्ही उभं केले, पुस्तकांचा महासागर आज लोटलेला आहे आणि त्यात तुम्ही सर्वजण वाचक चिंब भिजत आहात. किती आनंदाची गोष्ट आहे. भगवान करे असं महोत्सवाला खूप साऱ्या शुभेच्छा. मराठी कलाकारांकडे वळणार असे 50 आवाज आहेत, पण वेळ कमी आहे माझ्याकडे. खरं काय त्यांचं चेंजिंग होईपर्यंत मी उभा आहे. उपेंद्र लिमये. आवडला आपल्याला, तुमचा पॅटर्न आवडला. ज्याचं काल पुस्तक वाचलं ना तू, साहेबांचा मेवना निघाला. मेवण्यासाठी काय पण 5 पुस्तकं विकत घ्यायचीस. या पुस्तक महोत्सवाला माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. आवडला. निळू भाऊ, महोत्सव म्हणायचं का काय म्हणायचं? आज या पुणे पुस्तक महोत्सवात आनंद वाटला. क्या बात. अशा प्रकारचे महोत्सव घेतले पाहिजे, कुठे लावणे महोत्सव घ्यायचे. अशा या पुस्तक महोत्सवाला माझ्या क्या बात आहे. लक्ष्मीकांत बेर्डे. आई, अरे वा, आईकडे इच्छेकडे पुस्तक पुस्तक सगळीकडे. पुण्य पुस्तकाला महोत्सवाला माझ्या शुभेच्छा देतो. अरे वा, आले वाटतं, फोटो काढतायत. दिलीप प्रभावळकरांचे एक वेगळी, ते पण उत्तम लेखक आहेत दिलीप प्रभावळकर सर. कागदी बाण सादर भरपूर पुस्तकं दिलीप सरांची, त्यांची शैली. मला या पुणे पुस्तक महोत्सवातून आनंद वाटला. आज आपण सर्वजण जे एकवटलेलो आहोत, खऱ्या अर्थानं पुस्तक आपल्याशी एकरूपच आहे, आपल्याशी छान बोलतायत. मुन्ना कल से किताब पढ़ना. ए बापू कल से काय को आजच पडून घ्या. ए सर्किट बोलले तो क्या बात है. पुढच्या सुंदर अशा झलककडे अटलजी, प्रमोदजी महाजन. नाही, पुढची या परफॉर्मन्स नंतर आपण ती झलक तुमच्या मित्राच्या गळ्यातून आपल्याला ऐकवणार.
आणि NBDचा प्लॅटफॉर्म असा आहे की त्याच्यावरनं पॉलिटिकल कुठलाही भाष्य होत नाही. मलिक साहब, पण कुठल्याही दिग्गज नेत्याचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने त्यांची डिग्निटी मेंटेन ठेवून योगेशजी मिमिक्री करायचा प्रयत्न करत असतात. आम्ही असं म्हणतो की जसं लता मंगेशकरांची गाणी इतर लोक गातात, इतर बायका गातात, तर आमचे यशवंतदेव म्हणायचे की आपल्याकडे काही काही जणी प्रतिलता आहेत, काही जणी अतिलता आहेत, पण काही जण असे असतात की ते दिदींच्या सुरांचा मागोवा घेत गात असतात. जसं आपल्या 22 तारखेच्या कार्यक्रमामध्ये विभावरी जोशी गाणार आहेत, खुद्द दिदींनी त्यांचं कौतुक केलं होतं, तसं आमचा योगेश सुपेकर या सगळ्या दिग्गजांच्या आवाजाचा मागोवा घेत स्वतःच्या कंठामध्ये त्यांना बाळगून असतो. असा हा हरवुन्नरी कलाकार आहे. जोरदार टाळ्यांनी योगेशचं कौतुक करू.
हम्म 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 हम्म. आणि काही सिग्नलला थांबवले असे बोलतात की फोन आलेले आहे. काय कोण कधी घेऊ कसं हा अरे रॉंग नंबर. काही असे असे बोलतात फोन असं ठेवून असं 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 चालतं असं हां हां तो कधी पडून गेलेला कळलं नसतं, असं बोलतात असं. हे इतकं असतं की लहान मुलं सकाळी उठल्या उठल्या युट्यूब बघत बसतात, त्याशिवाय ते जेवत नाहीत, त्याशिवाय ते स्कूलला जात नाहीत. मग आपण जाऊ द्या थोडा वेळ बघू द्या, असं सगळीकडे आहे. पण मोबाईल बाजूला ठेवून मोबाईलसाठी आपण सुद्धा काय करतो, इंस्टाग्राम आणि फेसबुक. आणि खऱ्या अर्थानं या बुक फेस्टिवलला भेट दिल्यानंतर जेवढी जास्त आपण बुक वाचू, वाचल्यानंतर आपण त्या ठिकाणी ज्ञानात भर पडेल आणि मग आपलं फेस हे प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे त्या फेसबुकवरती वेळ घालवण्यापेक्षा आपलं फेस बुकमध्ये घातल्यानंतर त्याच्यातून जे ज्ञान मिळणार आहे ते सगळ्यात मोठं असणार आहे. आणि त्याकरता हा छोटासा प्रयत्न आपला या ठिकाणी आहे. आणि